पिंपरी चिंचवड महापालिका सुधारित विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित कलिला मुशीबतीर्थ क्षेत्र आळंदीच्या परिसरातील कत्तलखान्याचे आरक्षण रद्द करण्यात येईल वारकरी भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या श्रद्धेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा आषाढी वारी पायी पालखी सोहळा पुण्यात दाखल झाला या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालखीचे दर्शन घेतले आणि वारकऱ्यांशी संवाद साधला दोन दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये विविध विकास कामांची भूमिपूजन आणि लोकार्पण कार्यक्रम झाला या कार्यक्रमात मोशी येथील प्रास्तावित कत्तलखाना आरक्षण रद्द करण्याबाबत ग्रामस्थ आणि भूमिपुत्रांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले होते तसेच भाजपा आमदार महेश लांडगे यांनीही महापालिका आयुक्त शेखर सिंग आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती मोशी चरहोलीच्या नागरिकांची निवेदने स्वीकारा आणि त्यावर सकारात्मक निर्णय घ्या असे साकडे आमदार लांडगे यांनी घातले होते त्याला अखेर यश मिळाले आहे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये आळंदी शहराजवळ कत्तलखाण्याचे आरक्षण विकास आराखड्यामध्ये टाकण्यात आले आहे त्यामुळे श्री क्षेत्र आळंदी सारख्या देवस्थानाच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने कत्तलखाण्याचे आरक्षण टाकण्यात आल्याने त्याबाबत सर्व स्तरातून नाराजही व्यक्त झाली आहे प्रशासनाने सदर आरक्षण हटवावे यासाठी आमदार लांडगे यांनी पाठपुरावा सुरू केला पुण्यामध्ये माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये मोशी आळंदी येथे कत्तलखान्याचे आरक्षण दाखवण्यात आले आहे मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही त्याबाबतचे आरक्षण वगळण्याचे आदेश मी दिले आहेत वारकऱ्यांना आणि वारकरी नेत्यांना सांगू इच्छितो कोणत्याही परिस्थितीत कत्तलखाना होणार नाही भाजपा आमदार महेश लांडगे म्हणाले की देव देश आणि धर्मांसाठी काम करणारे भाजपा महायुतीचे सरकार राज्यात केंद्रात आहे गोरक्षण आणि गोसंवर्धनासाठी गोहत्या बंदीचा कायदा राज्यात लागू करण्याची भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली टाळगाव चिखली येथील टीपी स्कीम प्रशासनाने रद्द केली त्यानंतर मौजे सरोहली येथील टीपी स्कीमला स्थगिती देण्यात आली त्यावर काही लोकांनी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर कार्यक्रमात एका मिनिटात प्रश्न मार्गी लावला मोशी ग्रामस्थ आणि गोरक्षक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी कत्तलखाना आरक्षण रद्द करण्याची मागणी केली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर कत्तलखाना आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिले याबद्दल त्यांचे तमाम गोरक्षण गोसंवर्धक आणि शेतकरी यांच्यासह सकल हिंदू समाजाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो पिंपरी चिंचवड करिता मानसमते आरंभ पर्व न्यूज पुणे असं आहे की जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदी मध्ये एक आरक्षण कत्तलखाण्याकरता दाखवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदी मध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस एन अपडेट